आवडे निरंतर हेच ध्यान, आवडे निरंतर हेच ध्यान, तुळशी हार गळा काशे पितांबर.
तुळशी हार गळा कासे पितांबर.
निरंतर हेच ध्यान ध्यान,
आवडे निरंतर
हेच ध्यान,
तुळशी हार गळा कासे पितांबर. तुळशी हार गळा कासे
बर.
विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, रखुमाई विठोबा.
मला काय करायचं तरी जमतंय.
राम राम.
Ram. Hello hello hello, थोडं विकू दे दादा आणि गेन दे. जय जय राम, जय जय राम, जय जय राम. राम. हरे राम कृष्ण हरे.
जय जय राम
कृष्ण हरे,
कृष्ण हरे.
हरे जय जय राम कृष्ण हरे.
हरे जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे.
हरे जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे.
हरे जय राम
हरे जय जय राम कृष्ण हरे. हरे जय जय राम कृष्ण हरे. मॉनिटर लावायचा. जय जय राम कृष्ण हरे. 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 Monitor monitor. Ram Krishna Hari. जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण. राम.
अवघड खेळ झाला बुवा आज.
हॅलो हॅलो हरे. अथवा राहू.
देह जावो
असा टाळ वाजला पाहिजे का? देह जावो अथवा राहू सर्वथा.
सोडे सर्वथा.
आन तुझे पंढरीनाथा, तुझे पंढरीनाथा.
पंढरीनाथा, आन तुझी पंढरीनाथ अखंडित प्रेम.
नामा म्हणे केशव राजा.
नामा म्हणे केशवराजा.
म्हणे केशव राजा.
नामा म्हणे केशव.
सोडे सर्वथा. आन तुझे पण विठोबा रखुमाजी. टाळ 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 विठोबा.
हरिभक्तीपरायण गजानन बाबा मुंडे आणि हरिभक्तीपरायण सोपान बाबा डोळे, या पुढे या.
अथवा राहो.
देह जावो अथवा राहो, देह जावो अथवा राहो.
देह जावो अथवा राहो अथवा राहो.
देह जावो अथवा रावो, देह जावो अथवा रावो.
पांडुरंगी दृढ भाव, पांडुरंगी दृढ भाव, चरण न सोडी सर्वथा, चरण न सोडी सर्वथा.
पांडुरंगी दृढ भाव, पांडुरंगी दृढ भाव, चरण न सोडी सर्वथा, चरण न सोडी सर्वथा.
देह जावो अथवा राहो, देह जावो अथवा राहो.
देह जावो अथवा रावो, देह जावो अथवा रावो.
पांडुरंगी दृढ रंगी दृढ भाव, चरण न सोडी सर्वथा, चरण न सोडी सर्वथा.
पांडुरंगी दृढ भावो, पांडुरंगी दृढ भावो, चरण न सोडी सर्वथा, चरण न सोडी सा.
आनंद तुझे पंढरीनाथा तुझी आ
हे पकवाजाचा आवाज जरा मोकळा करता आला तर बघा ना, कुठे सिस्टम वाला तुम्हाला दिसेना. मोकळा करा ना आवाज तो.
पुढील आवाज द्या. शाही चाटी चाटी चाटी.
तो पकवाज कसा वाजतोय, हा कसा वाजतोय?
आन तुझी पंढरीनाथ आ आ आ आ आ आ आ आ आन तुझी आन तुझी आन तुझी.
पुढील आवाज द्या, चाटीला.
आन तुझी पंढरीनाथा, आन तुझी पंढरीनाथा, आन तुझी पथा.
आन तुझी पंढरीनाथा, आ आ आ आ आ आ आन तुझी
आन तुझी आन तुझी आन तुझी तुझी. आन तुझे पंढरीनाथा, आन तुझे पंढरीनाथा, शरण सोडी सर्वथा, शरण सोडी.
विठ्ठल. सज्जन हो, दोन्ही हाताने टाळी वाजवा, मुखानं गोड माझ्या प्रभूचं चिंतन करा. विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल. बसलेले मायबाप टाळी वाजवा दोन्ही हाताने. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. विठ्ठला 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 विठ्ठला. हरे बोला पुंडलिक वरदे. चरण न सोडे सर्वथा तुझे केला नेम चालवे माझा. चरण न सोडे सर्वथा आन तुझे पंढरीनाथा. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञान, नमो चंद्रभागा. नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा पंढरीच्या देवराया.
पंढरीच्या देवराया.
हा पंढरीच्या देवराया, हा दंडवता तुझे पाया, दंडवता
दंडवत तुझे.
मंगल भवन अमंगल हारी, मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दशरथ अजिर बिहारी, द्रवहु दशरथ अजिर बिहारी, द्रवहु दशरथ अजिर बिहारी. राम सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम सिया राम जय राम,
जय जय राम.
वा. राम सिया राम सिया राम जय जय राम. मूर्तिमंत पुतळे संत शिरोमणी संत सम्राट पंढरपूर निवासी भगवान पांडुरंगाचे लाडके लढीवाळ भक्त श्री संत नामदेव महाराज यांचा सर्वांच्या जवळजवळ परिचयाचा चार चरणाचा अभंग आहे. विठाला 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 विठाला. देह जावो अथवा राहो पांडुरंगी दृढभाव चरण न सोडी सर्वथा आन तुझी पंढरीनाथा. सेवेला प्रारंभ करण्यापूर्वी थोडासा परिहार आपल्या या पवित्र आणि संत शिरोमणी नामदेव महाराजांच्या 675व्या संजीवन समाधी प्रित्यर्थ चालू असणारा हा सोहळा भव्य दिव्य प्रमाणात मुंबईसारख्या शहरामध्ये हा किती वर्ष झाली या सोहळ्याला? किती? तिसरं वर्ष. वा, क्या बात आहे. विठाला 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 विठाला. तिसऱ्या वर्षातलं दुसरं कीर्तन पुष्प माझ्या वाट्याला आलं. खरं तर नंबर तसा कालचा होता, पण थोडंसं अमृत महाराजांच्याच आग्रहाखातीर आजचा दिवसाचं आयोजन झालं, पण हरकत नाही. सेवके करावे सांगितले काम, आणि याच्याही पुढं जया गावी केला वास तयासे नसावे उदास, या नियमानं फक्त जशी सेवा करता येईल. सगळं आयोजन सुंदर आहे. सगळे आपण वारकरी मंडळी आता इथं सगळे बरेचसे अपरिचित असल्यामुळे नावं कुणाची घेत बसणार नाही सुरुवातीला, पण तरीसुद्धा आज एक मोठं रत्न माझ्याबरोबर.